नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. कोल्हापूर जिल्हा जिल्हा व सत्र न्यायालय इथं मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहत आहोत, नातीनं आजोबाच्या विरोधात मालमत्ता मिळावी म्हणून दावा दाखल केलेला होता. सदर दाव्याचा निकाल माननीय हायकोर्ट मुंबई येथून असा निकाल देण्यात आला की सुरुवातीलाच सदर दाव्यामध्ये सात अकराचा अर्ज चालला. आता सात अकराचा अर्ज असा चालला की प्रायमाफेशिया सदरचा दावा हा फेटाळण्यात आला आणि त्याची महत्त्वाची कारणं अशी देण्यात आली की नातीला हिस्सा मिळणार नाही. आता मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो की दावा दाखल करत असताना कुणी कुणासाठी आणि कोणत्या मालमत्तेची वाटणी मिळावी म्हणून दावा दाखल करायचा, इथून सुरुवात महत्त्वाची असते. कारण दावाच जर मेहरबान कोर्टामध्ये चालणार नसेल तर दावा दाखल करणे आर्थिक नुकसान, त्याचबरोबर मानसिक नुस नुकसान, त्याचबरोबर होणारी माणुसकीची हानी आणि तुटणारी नाती. यात पाहिलं तर ह्या केसमध्ये एक आर्थिक नुकसान झालं ते झालंच, नातीनं आजोबाविरोधात कोर्टात केस दाखल केल्यामुळं नाते नात आणि आजोबाचं नातं हे तुटलंच. फार ह्या मालमत्तेसाठी कोण कुठल्या थराला जाईल हे मित्रांनो सांगता येत नाही. तरीसुद्धा महत्त्वाची केस आपण पाहतोय. यामध्ये आजोबाला चार मुली आणि चार मुलं होती. आता त्यापैकी प्रभावती नावाची मुलगीनं तिची मुलगी आजोबाची नात, ह्या नातीनं आपल्या आईला प्रतिवादी आणि आजोबाला प्रतिवादी करून आजोबाकडली जी काही इस्टेट होती, जमीन होती, जी मालमत्ता होती त्यामध्ये वाटणी मागितलेली होती आणि सदरचा दावा ट्रायल कोर्टामध्ये दाखल केलेला होता. आता दावा दाखल करत असताना सदरचा दावा सरस निरस मानानं वाटप होऊन मिळ मिळावा म्हणून नातीनं आजोबा विरोधात दाखल केलेला होता आणि स्वतःच्या आईला प्रतिवादी केलेले होते. आजोबा आणि आईला प्रतिवादी केलेलं होतं. आता मित्रांनो, भारतीय उत्तराधिकारी कायदा असं सांगतो, ज्यावेळी एखाद्या कुटुंबामध्ये मूल किंवा मुलगी जन्माला येते किंवा एखादी स्त्री गरोदर असते, त्याचवेळी त्या मुलाला कायद्यानं मालमत्तेमध्ये हिस्सा मिळत असतो आणि तो बी हिस्सा समान हिस्सा हा मिळत असतो भारतीय हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार. आता मित्रांनो, प्रश्न इथं असा निर्माण झाला की नात ही वादी होती, आईला प्रतिवादी केलं होतं, आजोबाला प्रतिवादी केलं होतं आणि शिरस नरसमानानं वाटणीचा दावा मेहरबान कोर्टात दाखल केलेला होता. कोर्टानं असा निर्णय त्यामध्ये दिलेला आहे, ज्यावेळी हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार वडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये ती वाढ वडिलार्जित असेल. आता वाढ वडिलार्जित म्हणजे जी चार पिढ्यापासून चालत आलेली जी प्रॉपर्टी आहे, वडिलांच्या वडिलांची, वडिलांच्या वडिलांची, वडिलांच्या वडिलांची आणि वडिलांच्या वडिलांची, म्हणजे आजा पंजाचे वडील यांच्यापासून जी प्रॉपर्टी पिढ्यानपिढ्या जी आत्तापत्र आली आहे तुमच्याकडं, त्याला वाढ वडिलार्जित प्रॉपर्टी असं म्हणण्यात येतं. आता ह्या वाढ वडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत असताना मित्रांनो, तुम्ही तुमच्या वडिलांच्याकडं हिस्सा मागू शकता, पण तुमची मुलगी किंवा तुमची मूल किंवा मुलगा हा तुमच्या वडिलाकडे प्रॉपर्टी मागू शकत नाही. त्यासाठी तुम्ही स्वतः दावा दाखल करावा लागतो. तर ह्या केसमध्ये असं घटना घडलेली आहे की आईनं प्रॉपर्टी वडिलांच्याकडे मागितलेलं नाही, आईच्या मुलगीनं म्हणजे नातीनं वडिलांच्याकडे प्रॉपर्टी मागितली, मुलगीनं वडिलांच्याकडे प्रॉपर्टी मागितलेली नाही. त्यामुळे प्रायमा फेशिया कोर्टाच्या असं निदर्शनास आलं, हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार असं तरतूद आहे की मुलं आणि मुली यामध्ये चार मुलं होती, चार मुली होत्या, त्यांना वडिलांच्या मालमत्तेमधील समान हिस्सा मिळू शकतो, ही कायदेशीर तरतूद आहे. पण नात ही वर्ग एकच्या कॅटेगरीमध्ये येत नसल्यामुळं नातीला आजोबाचा हिस्सा हा मिळणार नाही. तर हिस्सा मिळणार कुणाला? नातीच्या आईला म्हणजेच आजोबांच्या मुलगीला हिस्सा मिळू शकतो कायदेशीर तरतुदीनुसार. तर ह्या केसमध्ये सात अकराचा अर्ज सुरुवातीला फेटाळण्यात आला किंवा वडिलाच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा हा नातीला किंवा नातवाला मिळणार नाही, त्यामुळं हा सदरचा अर्ज फेटाळण्यात आला आहे कोर्टाकडून. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही दावा दाखल करताय त्यावेळी योग्य वकिलाचा सल्ला घेणं हे महत्त्वाचं आहे, कारण दावा दाखल केल्यानंतर होणारा आर्थिक त्रास, तुटणारी नाती आणि जाणारा आयुष्यातला फार वेळ, हे प्रकरण पाहत असता समाजामध्ये अनेक अशी नाती उद्ध्वस्त झालेली आपण पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुमच्याकडं प्रॉपर्टी असते, मालमत्ता असते, खरोखर तुमचा त्या मालामध्ये हिस्सा आहे का नाही हे आधी बघा. जर हिस्सा असेल, अशा नाजूक नात्यामध्ये कॉम्प्रोमाइज करता येते का बघा. शेवटी नसेलच तर मग कोर्टाची पायरी चढायला हरकत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.